आणि आता थेट जाणार आहोत विधानसभेमध्ये. आदित्य ठाकरे आक्रमक झालेले आहेत, ते तिथे बोलतायत.
माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात, ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
चला पुढे जाऊ
आणि
अध्यक्ष
आता.
तेव्हा गृहनिर्माण मंत्री कोण होते?
महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य उबाठाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला, हे त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय. या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही. उलट 9 सप्टेंबर 2024 ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र, एवढं एकच पत्र, एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे, जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते.
उत्तर द्या माझ्याकडे उत्तर द्या.
मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले, सचिव झाले, हे केवळ मगाशी वरुण सरदेसाई साहेब जसं म्हणले की खालनं पत्र वर आणि वरनं पत्र खाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं, आणि जसं मी आत्ता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं, तर माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता. आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, या दोघांच्याकडनंही असाच प्रयत्न केंद्राकडे केला जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक 5. नाही नाही.